आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
पूज्य कुमार स्वामी विद्यालय पंढरपूर येथे गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुका येथील पूज्य कुमार स्वामी विद्यालय पंढरपूर येथे गुरुपौर्णिमा विद्यार्थ्यांनी उत्साहात साजरी केली. यावेळी दहावी बारावी वर्गातील विद्यार्थ्यांनी गुरुचे महत्त्व काय असते यावर भाषणे केली. कार्यक्रमामध्ये मुलांनी सुद्धा सहभाग नोंदवला. आपल्याला जन्म दिलेले आईवडील हेच खरे गुरु असतात. आपण त्यांना गुरु मानून त्यांच्याकडून जे आपण संस्कार घेतो, जीवनाचे धडे घेतो, त्याचप्रमाणे जी वाटचाल केली जीवनामध्ये आपण नक्कीच यशस्वी होऊ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्देव गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा या श्लोकाप्रमाणे आई वडील आणि शिक्षक हे आपल्या जीवनाचे गुरु तसेच शिल्पकार असतात. जगात आपण गुरु शिष्याचे नाते प्राचीन काळापासून पाहत आलो आहोत. गुरुविना जीवनामध्ये माणूस धर्माचे महत्त्व नाही. भारतामध्ये सांगितले आहे, गुरुविना मोक्ष नाही. त्याप्रमाणे जीवन जगत असताना आई वडील आणि गुरु यांचा आदर केला पाहिजे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे प्राचार्य सूर्यवंशी सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार नरसिंग बिराजदार, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक पी एम पंढरपूर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन होनराव सर यांनी केले, तर सांस्कृतिक विभाग प्रमुख शोले सर यांनी आभार मानले. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सर्व गुरुजनांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार केला आणि भावी आयुष्यासाठी त्यांचे आशीर्वाद घेतले.
ज्यांनी आपल्याला शिक्षणासाठी प्रवृत्त केलं, शिक्षणाची दारं खुली केली, अशी ज्ञानज्योती सावित्रीमाई. आपल्याला शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशी अशा पद्धतीचा सल्ला देऊन आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मंत्र देणारे थोर समाजसुधारक, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या तपस्वीच्या नावावर, ज्या महामानवाच्या नावावर ही शाळा उभी आहे, असे तपस्वी कुमार कुमारस्वामी यांच्या चरणी नतमस्तक होऊन थोडक्यात मी माझे दोन शब्द आपल्या समोर ठेवतो. परेड बैठे बैठे सावधान. पहिला प्रथम मी दहाव्या वर्गाचं, बाराव्या वर्गाचं अभिनंदन करतो की ज्यांनी हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने घडवून आणला. हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी ज्या ज्या अध्यापक बांधवांनी पुढाकार घेतला त्यांचं मी अभिनंदन करतो. आज कालच बोलणं झालं सरांसोबत आणि बिरादार सर आपल्यामध्ये आले. या बघा, आपण म्हणतो की या देशामध्ये लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे वृत्तपत्रकारिता.
आपल्यामध्ये हजर असलेले बिरादार सर हे वृत्तपत्रकार आहेत. एवढंच नाही तर त्यांचं स्वतःच एक लाईव्ह टेलिकास्ट आहे. तुम्ही युट्यूब वगैरे पाहताना बातम्या पाहता, त्या बातम्यावरती वेगवेगळ्या समाजातील वेगवेगळ्या घटकावर होणारा अन्याय अत्याचार त्याला वाचा फोडण्याचं काम आणि सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम टीव्ही चॅनलच्या माध्यमातून करतात. असे बिरादार सर आज वेळात वेळ काढून आपल्यामध्ये हजर झाले, त्याबद्दल पहिल्या प्रथम मी शाळेच्या वतीनं बिरादार सरांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. मित्र, जास्त काही वेळ घेणार नाही मी, कारण ऊन झालेला आहे. होनराव सरांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे.